जेव्हा त्यांच्यावर वेळ येतं तेव्हा त्यांना देव आठवतं, नाही तर देवाच्या नावाने पैसा कसा गोळा करायचा आणि टोल वसूल कसा करायचा हे त्यांना जास्त कळतं. त्याच्यामुळे आता जरूरत पडली म्हणून देव आठवला. चांगलं आहे, चांगलं आहे. आम्हाला सिरियसली घेऊ नका आम्ही, कारण की शेतकरी आहे ना, शेतकऱ्याला सिरियसली बीजेपी घेत नाही, शेतकऱ्याला कोण घेणार सिरियसली? तर त्याच्यामुळे ते चांगलं आहे, नको घ्या. आता शेतकरी यांना सिरियस घेणार आणि यांना यांच्या घरी पाठवणार.
आज बीजेपी के कार्यकर्ता यहाँ तक आए थे प्रोटेस्ट करने के लिए.
आए नहीं, भाग गए.
नाना, देवेंद्र फडणवीस म्हणाले या सरकारमध्ये ताळमेळ नाही, त्यामुळे लोकांनी नेमकं कोणाचे निर्बंध ऐकावे, कारण पालकमंत्री एका ठिकाणी निर्बंध जाहीर करतायत, मुख्यमंत्री वेगळे करतात, त्यामुळे लोकांनी आता कोणाचे निर्बंध ऐकावे असं म्हणतात.
एक बघा, कोरोनाचे काही नियम जे लागलेले आहेत त्याच्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जी काही परिस्थिती असेल त्याच्या आधारावर निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांनी पालकमंत्र्याला दिलेले आहेत. बोलायचं म्हणून बोलायचं असं फडणवीसांचं जे आहे तर त्याला त्यांना आता कोरोनाचे नियम त्यांना माहिती काही नाही, मला मला माहिती नाही.
दादा, चंद्रकांत पाटील यांनी आता एक आरोप केलाय तुमच्यावर, नानांनी आम्हाला आमचं तोंड उघडायला लावू नये, जे आम्ही बोलायचं ते बोलू.
बिलकुल आम्हाला लवकर उघडलं पाहिजे ते गटर, त्याच्यामुळे आम्हाला लवकर कळेल की काय नेमकं काय चाललं त्यांच्या डोक्यात.